राष्ट्रीय मराठा सेवा संघाच्या पाक्षिकाचे शिवजन्मोत्सव सोहळ्यात प्रकाशन. शिवजयंतीनिमित्त नवा मोंढा नांदेड येथील आयोजित सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा 2024 मध्ये राष्ट्रीय मराठा सेवा संघाच्या शिवजयंती विशेष पाक्षिकाचे नांदेड जिल्हाधिकारी डॉ. अभिजीत राऊत आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, अर्थ व कोष कक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ. सोपान क्षीरसागर, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे आयुक्त महेशकुमार डोईफोडे, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख, मराठा सेवा संघाचे प्रदेश महासचिव प्राचार्य डॉ. पंजाब चव्हाण, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष इंजिनियर शेरा पाटील या मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. नांदेड मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व इतर कक्षाच्या वतीने सार्वजनिक शिवजन्मोत्सव गेल्या कित्येक वर्षांपासून अखंडपणे नवा मोंढा येथे भव्य स्वरूपात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे याही वर्षी 19 फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमांसह मिरवणुकीचे नियोजन देखील करण्यात आले होते. यावेळी व्याख्याते तुषार उमाळे यांचे व्याख्यान संपन्न झाले. गेल्या अनेक वर्षांपासून नवा मोंढा येथे शिवजन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम होत असतात. या वर्षीच्या सार्वजनिक शिवजन्मोत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार, उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी अभिजीत राऊत, तर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका आयुक्त महेशकुमार डोईफोडे, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, मराठा सेवा संघाचे प्रदेश महासचिव प्राध्यापक डॉक्टर पंजाब चव्हाण, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष इंजिनियर शेरा पाटील, मराठा सेवा संघाचे वसतिगृह कक्षाचे अध्यक्ष मधुकर देशमुख, कृषी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष सोपानराव क्षीरसागर, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्ष सरस्वती थोपटे, मराठा सेवा संघाचे मार्गदर्शक शिवाजी खुडे, इंजिनियर सुदेश देशमुख, इंजिनियर श्री टी शिंदे, मधुकर मामा देशमुख यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती देखील होती.